दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अंतकरण असता शुद्ध, सदाकाळ वाचा गुरुचरित्र. नमस्कार. तर बघा, लवकरच गुरुचरित्र पारायण सप्ताहाला सुरुवात होणार आहे दत्त जयंतीनिमित्त. आणि तुम्हाला सुद्धा जर या दत्त जयंतीनिमित्त जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ही संधी सोन्यासारखी आहे, जे की सोडू नका. तुमच्याही जवळपास कुठे केंद्र असेल, मठ असेल, तिथं गुरुचरित्र पारायण केलं जातं सामूहिकरित्या, तर बघा तिथंसुद्धा नक्की जाऊन तुम्ही करू शकता. अगदीच काही कारणांमुळे किंवा अगदीच जवळपास कुठे केंद्र नाही आहे, मठ नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही घरी सुद्धा आपल्या गुरुचरित्र पारायण करू शकता. त्याचे नियम अटी काय आहेत बघा, पूजा मांडणी कशी करावी त्याबद्दल सर्व डिटेलवार माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. ज्यांना खरंच इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तर त्यांनी आवर्जून म्हणजे 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण ह्या सप्ताह काळात करायचं असतं. आणि बघा, गुरुचरित्र पारायणाची सांगता ही आपण पुण्यतिथीला जेव्हा पारायण करतो तर सातव्याच दिवशी सांगता करतो, पण जेव्हा दत्त जयंतीनिमित्त आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर त्याची सांगता बघा, दत्त जयंतीला जेव्हा आपण गुरुचरित्र करतो तर त्याची सांगता आपल्याला बघा सातव्या दिवशी न करता आठव्या दिवशी करायची असते. म्हणजेच दत्त जयंती ही सातव्या दिवशी येत आहे, तर त्या दिवशी आपल्याला जे काही वाचन आहे ते उरकून आठव्या दिवशी म्हणजेच 5 डिसेंबरला आपल्याला आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची असते. अगदीच बघा, तुम्ही जर केंद्रात किंवा मठात जर पारायण करत असाल सामूहिकरित्या तर त्याचं फळच एक वेगळं असतं आणि तिथं आपल्याला काही करावे लागत नाही, पूजा मांडणी करावी लागत नाही किंवा काहीही नाही. फक्त एवढंच की आपल्याला तिथं आपला ग्रंथ, त्यानंतर पाठ किंवा चौरंग असंच न्यायचं असतं. ह्याच्या व्यतिरिक्त आपण तिथं काहीही नेत नाही. पण जर तुम्ही घरी पारायण करत असता तर तेव्हा तुम्हाला गुरुचरित्र पारायण एवढा पाचवा वेद गुरुचरित्राला मानलेला आहे आणि त्या पारायणाची बघा, पारायण जेव्हा आपण घरात करतो तर तेव्हा नक्कीच म्हणजे पूजा मांडणी करावी लागते किंवा बाकीचं सर्वच काही. जर खरंच शक्य असेल तर घरीसुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. तर बघा, नियम अटी काय असणार आहेत आणि मेन म्हणजे तर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती, तिसऱ्या दिवशी किती, सर्व काही मध्ये सांगितलेलं आहे. बघा, हा दिंडोरी प्रणीतचा गुरुचरित्र ग्रंथ आहे, पाचवा वेद मानला गेलेला आहे ह्याला. बघा, जो मूळ ग्रंथ आहे, बघा खूप महिला तर असं म्हणतात की गुरुचरित्र हे महिलांनी वाचू नये असं बऱ्याच महिलांना असं वाटतं. तर जो मूळ गुरुचरित्र ग्रंथ आहे तर त्यातील जे ओव्या आहेत किंवा जे शब्द आहेत तर ते महिलांनी वाचू नये असं म्हटलं गेलेलं आहे.
पण गुरुचरित्र ग्रंथ हा दिंडोरी प्रणित मार्गाचा आहे, तर तो आपण गुरुमाऊलींनी खास यासाठीच काढला गेलेला आहे की खास करून महिलांना गुरुचरित्र पारायण करता आलं पाहिजे. यासाठी बघा, अगदीच तुम्ही मठात केंद्रात जरी गेला तरी निम्म्यापेक्षा तर महिलाच गुरुचरित्र पारायण करायला बसलेले असतात. म्हणजे तुम्ही हा ग्रंथ अगदीच कोणीही ही ग्रंथ पठण करू शकता. 28 नोव्हेंबरपासून आपण सर्वजण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहोत. आदल्या दिवशी आपल्याला 4 कुत्रे आणि एका गाईला घास द्यायचा आहे. त्यानंतर बघा, अगदीच तुम्ही केंद्रात जरी गुरुचरित्र पारायण करत असाल तरी सुद्धा तुम्हाला 4 कुत्रे आणि एका गाईला घास द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पारायणाला सुरुवात करायची असते. तर बघा, अगदीच तुम्ही गुरुचरित्र पारायण जेव्हा सकाळ सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून जेव्हा करता तर अतिशय प्रभावी मानलं जातं. पण शक्यतो 12 ते 12:30 या दरम्यान करण्याचा प्रयत्न करू नका. सकाळ सकाळी जमलं तर बघा आपल्याला दुपारी 4च्या आत आणि सकाळपासून अगदीच तुम्ही कधीही वाचन करू शकता. फक्त 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला गुरुचरित्र पठण करता येत नाही, कारण त्यावेळेस दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम मानला गेलेला आहे. तर बघा, आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तर तेव्हा नियम काय आहेत आणि पूजा मांडणी कशी करायची. तर बघा, असं म्हटलं जातं की जेव्हा सामूहिकरित्या आपण केंद्रात पारायण करतो तर जे 100 पट पुण्य आपल्याला घरी पारायण करून भेटतं, तर कितीतरी हजार पट पुण्य आपल्याला केंद्रात सामूहिकरित्या पारायण करण्याला ते पुण्य भेटत असतं. तर कसं, तर बघा, कमीत कमी 100 ते 200 जण जर पारायणाला तिथं बसले कमीत कमी, तर बघा जास्तीच असतात, पण कमीत कमी 100 ते 200 जण जर पारायणाला केंद्रात किंवा मठात जर बसत असतील तर तेवढ्या जणांचं पुण्य आपल्याला भेटत असतं. म्हणजे तेवढे गुरुचरित्र पारायणाचं पुण्य आपल्याला भेटत असतं. त्यासाठी सामूहिकरित्या जर तुम्ही तिथं केंद्रात किंवा अगदीच मठात पारायण करत असाल तर अतिशय उत्तम, एवढे पारायण करण्याचं पुण्य आपल्याला तिथं भेटत असतं. आणि बघा, जेवढी सात्विकता मंदिरात केंद्रात आहे ना तेवढी आपल्या घरी नसते. त्यासाठी आपल्याला जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर केंद्रात मठात जाऊनच पारायण करायला हवं. आणि बघा, ज्यांच्याजवळ कुठे मठ केंद्र नसेल तर त्यांनी अगदीच घरी केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जेव्हा आपल्या घरात करतो ना, तर आपल्या घरातील जे काही गृहदोष आहेत किंवा जे काही बाधा आहेत किंवा जे काही वाईट दोष आपल्या घराला लागलेले गृहदोष असतील तर ते मोठ्या प्रमाणात कायमचे दूर होतात असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुद्धा तुम्ही नक्कीच पारायण करू शकता. अगदीच आपल्याला देवघरासमोर बसून हे पारायण करायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, पूजा मांडणी आपल्याला जिथं आपण वाचन बघा देवघराच्या शेजारी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मूर्ती असेल, दत्त महाराजांची फोटो मूर्ती असेल तर ती पूजेमध्ये तिथं म्हणजे मांडणी करताना तिथं ठेवायची आहे. आपल्या डाव्या बाजूला आणि देवाच्या म्हणजे स्वामींच्या उजव्या बाजूला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यामध्ये सुद्धा विड्याची पाने किंवा अगदीच आंब्याची पाने, एक श्रीफळ, हळद कुंकू, अक्षदा आणि फूल, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी हे सर्व काही टाकायचं आहे. गणपती बाप्पांची आपल्याला तिथं स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अगदीच शंख घंटी असेल तर ते सुद्धा तुम्हाला तिथं ठेवायचं आहे. रोज तुम्ही नैवेद्याला स्वामी समर्थ बघा जेव्हा आपण पारायण करत असतो तर तुम्ही जे काही खाताय तर त्याचा नैवेद्य आपल्याला तिथं दाखवायचा असतो. जर फ्रूट असतील तर नक्कीच तुम्ही रोज एक एक फ्रूटसुद्धा तिथं स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवू शकता. खडी साखर आणि पाण्याने भरलेलं जे काही छोटा म्हणजे एका वाटीत किंवा अगदी जे छोटं गडवा असतो त्याच्यातसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना पाणी आणि खडीसाखर ठेवायचे आहे. एक फ्रूटसुद्धा नैवेद्याला ठेवायचा आहे. आणि जे काही तुम्ही 7 दिवसाच्या सप्ताह काळात खाणार आहात, अगदीच बघा आपल्याला काही नियम अटी असणार आहेत ते सुद्धा पालन करणं तेवढंच गरजेचं राहणार आहे. ते पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणारच आहे. पण जे घरचे खातात ते नाही, तर जो गुरुचरित्र पारायण करतोय, अगदी तुम्ही चटणी भाकरी जरी खाल्ली ना तरी सुद्धा तोच नैवेद्य महाराजांना या दरम्यान दाखवायचा आहे. तर बघा अशी गुरुचरित्र पारायणाची मांडणी करायची आहे. अगदीच बघा तुमच्या इथे म्हणजेच देवघरासमोर जर पूजा मांडणी करायला जर जागा नसेल तर अगदीच तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही, पण तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि त्याचबरोबर बघा ह्यामध्ये सुद्धा सर्व काही डिटेलवार माहिती दिलेली आहे तुम्हाला. हा ग्रंथ जेव्हा आपण गुरुचरित्र एवढा पाचवा वेद मानला गेलेला आहे गुरुचरित्र म्हणजे ग्रंथाला, जेव्हा आपण गुरुचरित्र ग्रंथ पारायण घरात करत असतो बघा अगदीच मंदिरात करतो तिथं काय आपल्याला पालन करायची गरज राहत नाही, कारण तिथं तेवढी सात्विकता असते. आपल्या घरात जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तर तेव्हा तेवढंच काही गोष्टीचं पालन करणं गरजेचं असतं. जेव्हा आपण हा ग्रंथ अगदीच उघडा ठेवायचा नाही, आपण पाटावरती चौरंगावरती हा ग्रंथ झाकूनच आपल्याला ठेवायचा आहे. खालीसुद्धा पूजा मांडणी जिथं आपण करतो तर तिथं चौरंगावरती सुद्धा काळं वस्त्र न टाकता अगदीच लाल पिवळं वस्त्र किंवा अगदीच कोणत्याही रंगाचं घेऊ शकता, फक्त काळ्या कलरचं म्हणजे जे कापड असतं तर ते खाली टाकायचं नाही पूजा मांडणी करत असताना सुद्धा. आणि ग्रंथावरती सुद्धा अगदीच तुम्ही पिवळं लाल असंच कापड झाकून ठेवा किंवा अगदीच काळं कापड न वापरता कोणतंही म्हणजे ब्लाऊज पीस वगैरे ह्यावरती म्हणजे जेव्हा आपण पारायण करतो आणि वाचन सर्व काही झाल्यानंतर ग्रंथ हा झाकूनच ठेवायचा आहे, उघडा ठेवायचा नाही आहे. तर हे आपल्याला फॉलो करायचे आहेत नियम. त्याचबरोबर बघा आपली सावलीसुद्धा या ग्रंथावरती पडता कामा नये या पद्धतीनं आपल्याला पूर्ण ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. त्यानंतरनं बघा रोज आपल्या घरात जेव्हा आपण एवढं पवित्र पारायण करतोय तर तेवढंच आपल्या घरात सात्विकता राहणं किंवा शांतता राहणं तेवढंच गरजेचं असतं. बघा एवढं एवढं आपण पारायण करतो तर त्या टायमिंगमध्ये बघा आपले जे षड्रिपू असतात तर ते आपल्याला बघा आपण एवढं पारायण करतोय आणि आपण ठरवलेलं असतं की आपल्याला घरात भांडणं करायचे नाही आहेत, कोणाला वाईट बोलायचं नाही आहे, तरीसुद्धा जेव्हा आपण एवढं पारायण करतो ना तर तेव्हा नक्कीच आपल्याला बघा घरातली कामं, एवढं सगळं वाचन, कोणी ना कोणी रागात येऊन काहीतरी बोलतं आणि आपला ताबा सुटतो. त्यामुळे शक्यतो घरात शांतता ठेवा, घरात भांडण तंटा होऊ देऊ नका आणि जेवढं सात्विक अन्न ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. कांदा लसूण वर्ज्य करा. बघा जेव्हा आपण कांदा लसूण खातो तर तेव्हा आपल्यामध्ये तामसी गुण उत्पन्न होतात, त्यामुळे सुद्धा आपली चिडचिड खूप मोठ्या प्रमाणात होते. जेवढं होईल तेवढं सात्विक जेवण आपल्याला यामध्ये करायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा आपल्याला रोज सकाळी बघा म्हणजे जेव्हा आपण वाचन करणार आहोत तर त्याच्या आधीसुद्धा आपल्याला आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं. हळद, गोमूत्र आणि खडमीठ याने आपलं घर स्वच्छ म्हणजे फरशी पुसून घ्यायची आहे देवपूजा करण्याच्या आधी. देवपूजा झाल्यानंतर बघा अगदीच तुम्हाला जर या दरम्यान रोज अभिषेक करायचा असेल तर तुम्ही रोज अभिषेक करून सुद्धा वाचनाला बसू शकता गुरुचरित्राचा. अगदी सकाळी देवपूजा झाली की लगेच पारायणाला सुरुवात करायची आहे आपल्याला, जर तुम्ही घरी करत असाल तर. आणि अगदीच केंद्रात मठात करत असाल तर त्यांच्याच रूलनुसार आपल्याला वागावं लागतं. गुरुचरित्र पारायणामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की अगदीच तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही शनिवारी सुरुवात करावी आणि शुक्रवारी त्याची सांगता करावी, कारण शुक्रवारचा दिवस नृसिंह सरस्वतींचा दिवस असतो, त्यामुळे या दिवशी सांगता करण्याला तेवढंच महत्त्व आहे. पण ह्यामध्ये असं सुद्धा सांगितलं म्हणजे मन असता पवित्र सदाकाळ वाचा गुरुचरित्र असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. अगदीच तुमचं मन पवित्र आहे, तुम्हाला खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची, तर तुम्ही नक्कीच कधीही या पारायणाला सुरुवात करू शकता. पारायण करत असताना सुद्धा आपल्याला आपलं तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला येईल ह्याच पद्धतीनं आपल्याला पारायणाला बसायचं आहे. त्यानंतर बघा गुरुचरित्राचं पारायण हे आपल्याला सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती 3 ते सायंकाळी 4 याच दरम्यान करावे. 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं नाहीये, तो काळ दत्त महाराजांचा भिक्षेचा असतो. तर बघा या कालावधीमध्ये परान्न घेऊ नये. आई, पत्नी, बहीण यांच्याच हस्त म्हणजे यांच्याच हाताचं आपल्याला जेवण ग्रहण करायचं आहे. अगदीच बहिणीचं लग्न झालेलं असेल, ती तिच्या घरी असेल आणि तिथं जरी तुम्ही राहत असाल तरीसुद्धा तिथलं आपल्याला ते अन्न ग्रहण करता येत नाही, कारण ती बहीण आता तिच्या घरी गेलेली आहे, म्हणजेच ते परान्न होतं. तर बघा जरी काही अडचण आली, तुम्हाला बाहेरचं खावंच लागत असेल तर स्वखर्चाने आपल्याला ते जेवण जेवायचं आहे, असं सुद्धा यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर जे काही नायलॉनची किंवा रबरीची चामडीची जी चप्पल आहे तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये वापरायची नाही. आपलं पारायण जेव्हा आपण चालू करतो, जे चामड्याच्या वस्तू असतात, रबराच्या वस्तू असतात, तर ते आपल्याला 7 दिवसाच्या कालावधीमध्ये वापरायच्या नाही आहेत. किंवा अगदीच जवळचं कितीही असू देत तरी एखादी व्यक्ती मरण पावली तर त्याच्यासुद्धा अंत्यविधीला आपल्याला जाता येत नाही, हे सुद्धा यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा, एकाच बैठकीत आपल्याला हे पारायण करायचं आहे आणि पारायण करायच्या आधी आपल्याला सर्वत्र गोमूत्र शिंपडायचं आहे. ग्रंथावरती स्वतःवरती गोमूत्र शिंपडूनच आपल्याला ह्या पारायणाला बसायचं आहे. त्याचबरोबर बघा, अगदीच नियम असे काहीच नाही. ज्यांची इच्छा असते, ज्यांना खूप काही संकट आलेली आहेत ना, तर ते हे नियम बघण्यापेक्षा ना हा पारायणाला तेवढंच महत्त्व देतात. कारण जेव्हा आपल्या घरात आणि आपण केंद्रात जाऊन सामूहिकरित्या हे पारायण करतो ना, तर खरंच सांगते एवढा बदल होतो, आपल्या स्वतःमध्ये बदल होतो, आपल्या घरातील व्यक्तींमध्ये सुद्धा खूप सारा बदल होतो. आणि जर तुम्ही हे गुरुचरित्र पारायण जर प्रत्येक महिन्याला जर केलं ना तर कितीही मोठे दोष असू दे आणि प्रखर जर पितृदोष असेल आणि तुम्ही 7 पारायणं तुमच्या घरात जर केली ना तर कितीही प्रखर पितृदोष असला तरीसुद्धा तो काहीही राहत नाही. एवढा प्रभावी हा ग्रंथ आहे. जर तुम्हाला खरंच शक्य असेल ना तर ही संधी सोडू नका गुरुचरित्र पारायणाची, म्हणजेच दत्तजयंती निमित्त. तर बघा, आपण जेव्हा पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती, तर हे सुद्धा यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर आपल्याला एकतर तुम्ही जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करता, पारायण झाल्यानंतर एकतर तुम्हाला सकाळची किंवा संध्याकाळची एकतरी आरती तुम्हाला घरात करायची आहे. अगदीच तुम्ही केंद्रात जरी पारायणाला बसला तरीसुद्धा तिथं आपण बघा सकाळी पारायणाला बसतो, एकतरी आपली आरती तिथं होऊन जाते. पण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण आपण जेव्हा घरात करतो ना तर अगदीच तुम्ही सकाळची किंवा संध्याकाळची आरती तरी आपल्या घरात स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची घरात झालीच पाहिजे. सर्व काही यामध्ये दिलेलं आहे. तर बघा, आपल्याला पहिल्या दिवशी किती अध्याय असणार आहेत, तर बघा पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असणार आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय आहेत, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय आहेत, चौथ्या दिवशी बघा 30 ते 35 अध्याय आहेत आणि पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्यायामध्ये दिलेले आहेत आणि सातव्या दिवशी 39 ते 43 अध्याय दिलेले आहेत आणि सातव्या दिवशी 43 ते 53 अध्याय असणार आहे शेवटच्या दिवशी. तर बघा काय काय मोठे अध्याय आहेत, म्हणजे मोठेसुद्धा अध्याय आहेत, छोटेसुद्धा अध्याय. अगदी शेवटचे 2-3 दिवस खूप छोटे छोटे अध्याय ह्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे अगदीच की ज्यांना खरंच जास्त वेळ बसणं शक्य नसेल तर त्यांनी काय करावं, तर ते सुद्धा मी पुढे जाऊन सांगणार. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे पण तुम्हाला बघा खाली जास्त वेळ बसणं जर शक्य नसेल तर तुम्ही अगदीच खुर्चीवरती सुद्धा या पारायणाला बसू शकता. ज्यांना शक्य नसेल, ज्यांना पाठीचा मणक्याचा काही त्रास असेल तर त्यांनी नक्कीच खुर्ची घेऊन सुद्धा तुम्ही हा ग्रंथ टेबलावरती ठेवून सुद्धा पारायण करू शकता. फक्त एवढंच की आपण हे पारायण करत असताना 7 दिवस आपल्याला हा ग्रंथ हलवायचा नसतो. जिथं आपण पारायणाला बसलो आहोत तिथंच हा ग्रंथ तसाच ठेवायचा आहे झाकून, तो उचलून ठेवणं असा काही प्रकार करायचा नाहीये. जेव्हा सांगता होते पारायणाचे तेव्हाच आपल्याला हा ग्रंथ उचलायचा असतो. तर नियम अटी काय आहेत, तर बघा आपल्याला 7 दिवस ब्रह्मचर्येचं पालन करायचं आहे. घरात नॉनव्हेज करायचंही नाही, खायचंही नाही. बघा अगदीच तुम्ही केंद्रात गेलाय तिथं पारायण करताय आणि घरी नॉनव्हेज करताय ह्याला काही अर्थ नाही. अगदीच तुम्ही कुठंही पारायण करा पण घरात नॉनव्हेज करायचंच नाही आहे. जोपर्यंत तुमची गुरुचरित्र पारायणाची सांगता होत नाही मग तुम्ही घरात करो किंवा अगदी केंद्रात करो, घरात नॉनव्हेज करायचंही नाही आणि खायचंही नाही, परान्न खायचं नाही. जी व्यक्ती संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण करते किंवा अगदीच तुम्ही संकल्प नाही केला तरीसुद्धा तुम्ही जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करता तर तेव्हा परान्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं असतं, चामड्याच्या वस्तू घालायच्या नसतात. त्यानंतर बघा गुरुचरित्र पारायण करताना सुद्धा आपल्याला काळी वस्त्र किंवा अगदीच क्लिपसुद्धा काळी लावायची नसते, हे पालन करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर बघा 7 दिवस आपल्याला खाली झोपायचं आहे. अगदी तुम्ही सतरंजी किंवा चटई घेऊन नक्की झोपू शकता. जरी तुम्हाला काही कारणामुळे बघा पाठीचा मणक्याचा त्रास होत असेल आणि खाली झोपायला सुद्धा त्रास होत असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या बेडवरची गादी काढून ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्ही अगदी सतरंजी चटई टाकून सुद्धा झोपू शकता. पण तुम्हाला गादीवरती झोपायचंही नाहीये, बसायचं सुद्धा नाहीये या 7 दिवसाच्या दरम्यान. त्याचबरोबर बघा अगदीच तुमच्या जवळपास घरातलं कुणा एखादी व्यक्ती मरण पावली, शक्यतो होऊ नये, पण जरी जवळची जरी असली तरीसुद्धा तुम्हाला या दरम्यान तुम्हाला त्या अंत्यविधीला जाता येत नाही. अगदीच बघा हे नियम आहेत, त्यामुळे तुम्हाला सांगते ह्यामध्ये गुरुचरित्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे सर्व. त्यानंतर बघा त्याच दरम्यान जर तुम्हाला मासिक पाळी आली, अगदी डेट नव्हती तरीसुद्धा मासिक पाळी आली, अगदीच त्याच टायमिंगमध्ये डेट असेल तर शक्यतो करू नका. पण जर लवकर आली किंवा अगदीच काही घडलं, डेट आली तर तुम्हाला ते पारायण अर्धवट ठेवता येत नाही. कारण जेव्हा आपण पारायण 2-3 दिवस झाले, काही अडचण आली आणि ते पारायण तसंच ठेवलं तर तसं करता येत नाही. अगदीच तुम्हाला अडचण आली आहे ना, तुम्ही 4 दिवस साईडला बसा आणि तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला ते पारायण तिथून पुढे पूर्ण करायला सांगा. अर्धवट पारायण ठेवलं तर आपल्याला दोष लागतात. बघा पुन्हा एकदा सांगते, ह्या ग्रंथाला 5वा वेद मानलं गेलेलं आहे.
त्यासाठी आपल्याला बघा हे नियम पालन करणं तेवढंच गरजेचं आहे. अर्धवट ठेवायचं नाही. अडचण काही आली तर दुसऱ्यांकडून पारायण ते पूर्ण करून घ्या. सांगता अगदी साधी सिंपल जरी केली तरीसुद्धा काही हरकत नाही. आपण किती मनापासून सेवा करतोय तर तेच महाराजांना प्रिय असते. त्यामुळे शक्यतो हे नियम पालन करायला. त्यानंतर बघा जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर एकच धान्य आपल्याला निवडायचं असतं. अगदीच तुम्ही चपाती जर खाल्ली तर 7 दिवस तुम्हाला चपाती आणि म्हणजे गव्हाचे जे पदार्थ असतात तर तेच खावे लागणार आहेत. अगदी तुम्ही ज्वारी निवडा किंवा बाजरी, तर तुम्हाला एकच धान्य निवडायचं आहे आणि 7 दिवस त्याच्यापासून जे पदार्थ बनत असतील तर तेच आपल्याला खायचे आहेत. त्यानंतर बघा अगदीच आपल्याला वांग, बटाटा हे खायचं नसतं. त्यानंतर न बघा जे खायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. कडधान्य कोणतंही खायचं नसतं आपल्याला या दरम्यान. भातसुद्धा खायचा नसतो. एकच धान्य आपल्याला या दरम्यान निवडायचं असतं. कांदा लसूणसुद्धा वर्ज्य करायचा असतो, कारण कांदा लसूण खाल्ल्याने आपल्यामध्ये तामसी गुण जास्त येतात, त्यामुळे कांदा लसूणसुद्धा खायचं नाही आहे. त्यानंतर बघा भेंडी आपल्याला खाता येणार आहे, कारलं, बटाटा तुम्ही अगदीच खाऊ शकता, पालकसुद्धा तुम्ही खाऊ शकता, चाकवत तुम्ही खाऊ शकता, करडई, डांगर, भोपळा, दोडका, श्रावणी घेवडा आणि जे काही दुधाचे पदार्थ असतील तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच खाऊ शकता. मी का लिहून घेतलेलं आहे कारण ह्याचे नियम अटी एक जरी चुकलं आणि माझ्याकडून जर चुकून ते तुम्हाला सांगण्यात गेलं आणि तुम्ही जर तसं केलं त्याचा दोषसुद्धा मला लागत असतात, त्यासाठी सांगणं आहे, त्यासाठी हे सर्व काही लिहून घेतलेलं आहे. अगदीच कितीही पारायणं झालेली असली तरीसुद्धा एकसुद्धा गोष्ट चुकता कामा नाही ह्यासाठी लिहून घेतलेलं आहे. आणि तर बघा नक्कीच हे सर्व काही पालन करण्याचा प्रयत्न करा. बघा त्याचबरोबर आपल्याला जेव्हा आपण guruchatra पारायण करतो तर बघा पहिल्या दिवशी जे अध्याय असतात त्याच्या आधी बघा आपल्याला स्वामी स्तवन पहिल्यांदा पठण करायचं आहे. त्यानंतर ना बघा स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे त्याची आपल्याला एक माळ करायची आहे, गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे आणि त्यानंतर ना आपल्याला गणपती अथर्व शीर्षक हे आपल्याला एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर जे काही अध्याय आहेत बघा पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहेत, हे सर्व काही वाचायचं, जप करायचा आणि त्यानंतर 1 ते 9 अध्याय पठण करायचे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय पठण करायचे. म्हणजे हे सर्व काही स्वामी स्तवन, स्वामींचा मंत्र, गायत्री मंत्र, गणपती अर्षशीर्षक हे पहिल्यांदा म्हणायचं आणि त्यानंतर 10 ते 21 अध्यायपर्यंत आपल्याला पठण करायचं. रोज हे सर्व काही जे स्वामी स्तवन आहे, गणपती अथर्वशीर्षक आहे, एक माळ गायत्री मंत्र आणि स्वामींचा जप हे रोज करायचं आणि त्यानंतरच अध्यायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आसन एकच घ्यायचं आहे 7 दिवस, आसनी काळं वापरू नका. त्यानंतर ना बघा आसन घेऊनच आपल्याला पारायणाला बसायचं आहे. अगदीच तुम्ही साडी घालून पारायणाला बसू शकता किंवा अगदीच पंजाबी ड्रेस घालून डोक्यावरती ओढणी आणि मेन म्हणजे तर आपल्या हातामध्ये अगदीच मुलींचं लग्न झालेलं नसेल तरीसुद्धा तुम्ही हातामध्ये काचेच्याच बांगड्या हिरव्या घालायच्या आहेत. त्यानंतर बघा, जे काही पुरुष व्यक्तींनी जर पारायण करायचं असेल तर त्यांनी काळे कपडे घालायचे नाही आहेत. जो बेल्ट आहे तर तो सुद्धा लावून पारायणाला बसायचं नाही आहे. आसन घेऊनच बसायचं आहे आणि 7 दिवस तेच आसन आपल्याला घ्यायचं आहे. जे काही आपण जेवण करतो बघा, बाहेर जी बाकीचे करतात तर ते नाही, आपण 7 दिवस जे खाणार आहोत तर तेच महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे. अगदीच खूप छोटेसे नियम आहेत, पण तुम्ही एकदा पारायण घरात करून बघा किती तुम्हाला मोठ्या प्रमाणात अनुभव येत आहेत. तर ते बघा, खरंच खूप म्हणजे पवित्र हा ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथाचं एकदा जरी आपल्या घरात पारायण झालं ना तर नक्कीच तुमच्या कितीही मोठी संकट अडचणी असू देत, कितीही प्रखर पितृदोष असू देत, तरीसुद्धा तो मोठ्या प्रमाणात कमी होतो. आणि खरंच एखादी व्यक्ती जर वारंवार आजारी पडत असेल आणि त्या व्यक्तीने जरी हे पारायण व्यक्तीचा आजारपणसुद्धा लवकर बरं होतं. तर तुम्हाला नक्कीच नियमअटी काय आहेत तर ते सर्व काही समजलंच असेल. आणि त्याहीपेक्षा तर बघा, आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरी किंवा केंद्रात करतो ना तर महाराज पावलो पावली आपल्याला प्रचिती देतात आणि खूप मोठा अनुभव आहे हा. त्यासाठी सांगणं आहे, नक्की आवर्जून पारायण करा. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.